शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे जे ऊस पिकामध्ये आपण मार्गदर्शन घेत असतोय त्या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेतोय मित्रो. तर हे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपण हे कन्सल्टन्सी देत असतोय आणि त्या माध्यमातून ह्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यानं हे जर टेक्निकल नॉलेज आत्मसात करून आपण जर आपल्या प्लॉटमध्ये प्रत्येक शास्त्रीय गोष्टीचं किंवा तंत्रशुद्ध नॉलेजचा वापर करून आपल्या प्लॉटमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य पद्धतीनं करावं ह्या हिशोबाने आम्ही हे कन्सल्टन्सी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करत आहे. तर ह्या माध्यमातून आपल्याला काय शिकायला मिळू शकत आहे? ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन शेतकऱ्यांना होणं खूप गरजेचं दिसत आहे. त्याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे शेतकरी थोडंसं पारंपरिक पद्धतीनं शेती करण्याकडे थोडासा कल मोठ्या प्रमाणात असतोय. त्याचबरोबर बऱ्याच मोठ्या प्रमाणात सेंद्रिय शेती, पन्नास टक्के सेंद्रिय, पन्नास टक्के रासायनिक आणि काही शेतकरी शंभर टक्के रासायनिक खतांच्या वरती नियोजन करताना दिसतात. तर त्यामध्ये आपण नेमकं काय करायला पाहिजे? आत्ताच्या कंडिशनला रासायनिक खतांचं व्यवस्थापन असेल किंवा सेंद्रिय खतांचं व्यवस्थापन असेल आणि त्याच्या पुढे जाऊन आपण जैविक खतांचं नियोजन हे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने करायचं ह्या संदर्भामध्ये आपण मार्गदर्शन करत असतोय. मग ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण ज्यावेळी कांडी लागण करायचं नियोजन करतोय किंवा रोप लागण करायचं नियोजन करतोय, अशा वेळेला आपल्याकडची जी माती आहे ती नेमकी कोणत्या खनिजापासून बनलेली आहे ह्याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन केलं जात आहे, जेणेकरून माझ्याकडची जी माती आहे ती कोणत्या खनिजापासून बनलेली आहे आणि त्या ख खनिजामध्ये ज्या मातीमध्ये हे घटक असतात त्या घटकामध्ये मातीमध्ये ह्या खनिजाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असत आहे. मग ज्या ठिकाणी कॅल्शियम कार्बोनेट असेल त्या ठिकाणी तुम्हाला चुनखड असेल किंवा मुक्त चुन्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात दिसत आहे. ज्या ठिकाणी बेसाल्ट, ज्या जमिनी काळ्या खडकापासून बनलेल्या असतात ह्या बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेल्या असतात आणि ही जमीन ह्याची खोली जी असते ती जास्तीत जास्त म्हणजे पाच फुटापासून जास्तीत जास्त पंचवीस ते तीस फुटापर्यंत ही माती आपल्या भागामध्ये दिसत असते आणि ही बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेली असते. कोकण भाग जर बघितला म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, इकडचं नाशिक वगैरे हा भाग जर बघितला किंवा गडचिरोली इकडचा भाग जर बघितला म्हणजे ज्या ठिकाणी पर्जन्यमान प्रचंड मोठ्या प्रमाणात होतंय त्या ठिकाणची माती जर बघितली ही तांबूस कलरची दिसते, त्यामध्ये लॅटरॅटिक खनिजापासून ही माती बनलेली असते आणि त्यामध्ये ह्या मातीचा जो काय प्रकार आपल्याला दिसतोय त्यामध्ये ह्या जमिनीचा पीएच सात झिरो पेक्षा कमी असतोय.
आणि ही बेसाल्ट आणि कॅल्शियम कार्बोनेट ही जी माती आहे ह्याच्यामध्ये हा जो काही घटक येत असतोय, मुक्त चुन्याचं प्रमाण आणि बेसाल्ट नावाच्या खनिजामध्ये पोटॅशियमचं प्रमाण हे आपल्याकडे जास्त दिसतंय आणि त्याच अनुषंगाने त्या जमिनीचा पीएच हा सात झिरोच्या पुढे म्हणजे अल्कलाईन फॉर्ममध्ये आपल्याला दिसतोय. ह्या जमिनीमध्ये आपल्याला व्यवस्थापन करायचं असतंय. महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर पॉईंट चार टक्के ही माती कॅल्शियम कार्बोनेटयुक्त खनिजापासून बनलेली आहे आणि एक पंधरा ते वीस टक्के किंवा दहा ते पंधरा टक्क्याच्या आसपास ही माती बेसाल्ट नावाच्या खनिजापासून बनलेली आहे आणि एक दहा पंधरा टक्क्याच्या आसपास जी माती राहते ती लॅट्रॅटिक खनिजापासून बनलेली दिसते. ह्याच्यामध्ये खनिज थोडीफार वेगवेगळे असू शकतात, पण हे थोडंसं ओझरतं तुम्हाला सांगतोय की जी जमीन आपल्याकडे ऊस पिकासाठी नियोजन करत असतोय त्याच्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट आणि बेसाल्ट ही दोनच प्रकारामध्ये आपण मातीचं हे थोडंसं नियोजन ह्या मातीमध्ये त्याचं नियोजन करत असतोय. तर ह्या मातीमध्ये ज्यावेळी आपल्याला रासायनिक खतांचं व्यवस्थापन करायचं असताना ह्या मातीचं परीक्षण करून आपल्याला ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कोणती घटक असतात, त्या मातीमध्ये आपण ज्यावेळी रासायनिक खतांचं व्यवस्थापन करणार, रोप लागण करणार, कांडी लागण करणार आणि ह्याच जमिनीमध्ये जर प्रेसिपिटेट रासायनिक खतांचा प्रेसिपिटेट किती मोठ्या प्रमाणात तयार होत असतोय ह्याची आकडेवारी सुद्धा आम्ही देत असतोय आणि त्या अनुषंगानं त्याचं मार्गदर्शन तुम्हाला देत असतोय. हे मार्गदर्शन करत असतेवेळी माझ्याकडं माझ्या जमिनीचा पीएच जो आहे तो साडेसात पेक्षा जास्त आहे आणि अशा जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण सुद्धा पाच पॉईंट पेक्षा जास्त आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, मग त्याच्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो रेशो असतोय, त्याचबरोबर क्लोराईड असतंय, <clears throat> carbonate असतंय, बारका बायकार्बोनेट असतंय, अशा वेगवेगळे घटक असतात आणि ते आपल्याला तपासावे लागतात. मग त्याच्यामध्ये आपल्या जमिनीचा पीएच, ऑर्गॅनिक कार्बन, त्याचबरोबर आपल्या मातीची जी काही इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी असते ती आपल्याला तपासावी लागते आणि त्यामध्ये क्षाराचं प्रमाण आपल्या जमिनीमध्ये किती आहे ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला समजाव्या लागतात. आणि त्या अनुसार माझ्याकडे हे सगळे पॅरामीटर्स आपण तपासून घेतल्याच्या नंतर मी ह्या जमिनीमध्ये रासायनिक खतांचे व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे तर मला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतील, ह्या बाबी आम्ही तुम्हाला रासायनिक खतांच्या व्यवस्थापनामधून सांगत असतोय, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना माती परीक्षण करून आम्हाला तो जर रिपोर्ट पाठवला तर त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करत असतोय. हा एक पहिला मुद्दा झाला. आपण ज्या मातीमध्ये ऊस पिकाचं नियोजन करत असतोय त्या मातीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून घेतल्या पाहिजेत आणि हे भविष्यात आपल्याला करावंच लागणार आहे, तरच तुम्हाला रासायनिक खतांचा प्रेसिपिटेट टाळता येऊ शकतोय किंवा रासायनिक खतांची जी कार्यक्षमता ह्या जमिनीमध्ये होत असते ती अतिशय त्याच्यामध्ये प्रेसिपिटेट मोठ्या प्रमाणात तयार होत असतोय. हा प्रेसिपिटेट आपल्याला जर कमी करायचा असेल आणि रासायनिक खतांचं जे काय व्यवस्थ व्यवस्थापन असतंय ते आपल्याला अत्युच्च क्वालिटीचं किंवा चांगल्या क्वालिटीचं जर बनवायचं असेल तर शंभर टक्के ह्या रासायनिक खतांचं व्यवस्थापन कसं करायचं याचं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करत असतोय. मग ह्या जमिनीमध्ये ज्यावेळी आपण माती परीक्षण आधारित रासायनिक खतांचं नियोजन करत असतोय त्यावेळेला प्रेसिपिटेट हा मोठ्या प्रमाणात होत असतोय आणि हा प्रेसिपिटेट झाल्यामुळं रासायनिक खतांची कार्यक्षमता ह्या जमिनीमधून कमी होत जाते. ती जर वाढवायची असेल तर रासायनिक खतांचं चिलेशन आपण करत असतोय, ते चिलेशन कसं करायचं, वापरत असतेवेळी ते वापरण्याची पद्धती ज्या आहेत त्या आपण कशा वापरायच्या ह्या तुम्हाला सांगितल्या जातात. ह्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ह्या सगळ्या बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला सांगत असतोय. मग ह्याच्यामध्ये बेसल डोससाठी जो घटक वापरला जातोय त्याचं रासायनिक खतांचं फॉर्म्युलेशन कोणतं असलं पाहिजे, बाळभरणीच्या स्वरूपामध्ये ज्यावेळी आपण रासायनिक खतं टाकत असतोय त्यावेळेला नेमकं कोणतं रासायनिक खत वापरलं पाहिजे आणि ज्या वेळेला आपण मोठी भरणी करत असतोय अशा वेळेला शेतकऱ्यांना त्यामध्ये रासायनिक खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण ज्यावेळी मिरगी डोस किंवा पावसाळी डोस ज्याला म्हणत असतोय तो पावसाळी डोस ज्यावेळी वापरत असतोय त्यावेळेला नेमकं कोणतं खत वापरलं पाहिजे. ह्या चार गोष्टी रासायनिक खतांच्या मधल्या महत्वाच्या असतात आणि चार स्टेप ह्या जर शेतकऱ्यांना व्यवस्थित पद्धतीने जर मॅनेज केल्या तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचं उत्पादन हे शेतकऱ्याला घेता येऊ शकत आहे. ह्याच्यामध्ये जे आपण कांडी लागण करत असतोय किंवा रोप लागण करत असतो ह्याच्यामध्ये फाउंडेशनचं बियाणं असलं तर आपल्याला उत्पादकता चांगल्या पद्धतीची गाठता येऊ शकते. आपल्याकडचं फाउंडेशन म्हणजे त्रिस्तरीय बियाणे प्लॉटमधूनच आपण बियाणं जर सिलेक्ट केलं किंवा त्या पद्धतीचा प्लॉट आपण एक दोन गुंठ्यासाठी जर आपण एक एकर क्षेत्रासाठी जर बनवलेला असेल तर त्या फाउंडेशनच्या बियाण्यामधून आपण जर हे बियाणं सिलेक्ट केलं, त्याची एक सीड ट्रीटमेंट आपण कशी करायची, ती जैविक पद्धतीनं कशी करू शकतोय, केमिकल पद्धतीनं कशी करू शकतोय, ह्याचं सुद्धा एक टेक्निकल मार्गदर्शन दिलं जात आहे. त्याच्या पुढे जाऊन हे रासायनिक खतांचं व्यवस्थापन झालं, कांडी लागण करायची की रोप लागण, त्याच्यामध्ये अंतर किती असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये रेफर केल्या जातात, तुम्हाला सांगितल्या जातात. आता ह्याच्या पुढे जाऊन बरेच शेतकरी ठिबक सिंचनचा वापर करतायत. ह्या ठिबक सिंचनच्या माध्यमातून जे फर्टिगेशन केलं जात आहे ते शेतकऱ्यांना फक्त दुकानदार सांगत असतोय की हे खत द्या, ह्या स्टेजला हे खत द्यायचं, त्या स्टेजला ते खत द्यायचं. शेतकरी इथं आल्याच्या नंतर थोडंसं संभ्रमावस्थेमध्ये जातोय आणि देत असतेवेळी कंटेंट तो थोडंसं चुकीच्या पद्धतीने त्याचं नियोजन करत असतोय. एखाद्या ठिकाणी fertilizer ची कम्पॅटेबिलिटी, ज्याला आपण एकमेकाशी सुसंगतता असणारं खत आपण ज्यावेळी फर्टिगेट करतोय त्यावेळेला नेमकं कोणतं खत कोणत्या खताबरोबर चालू शकतंय, कोणतं खत कोणत्या खताबरोबर द्यायचं नाही, ह्याचं सुद्धा मार्गदर्शन दिलं जात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी टेक्निकली असतात.
ह्या जोपर्यंत आपण त्या पद्धतीने वापरणार नाही त्या प तोपर्यंत आपल्याला त्याचे रिझल्ट दिसत नाहीत. आपण फक्त काय करतोय की रासायनिक खतांचं व्यवस्थापन हे वॉटर सोल्युबल ग्रेडमधल्या fertilizer च्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने पिकाला शोषण करता येत आहे म्हणून ते आपण वापरत असतोय. पण प्रत्येक खताची एफिशियन्सी, ज्याला आपण कार्यक्षमता म्हणतोय, ही कार्यक्षमता जर चांगल्या पद्धतीने जर बनवायची असेल तर शेतकरी मित्र आपल्याला टेक्निकल गोष्टीचा अंतर्भाव केल्याशिवाय ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये काम करता येणार नाही. तर हे टेक्निक्स काय आहेत, तंत्रशुद्ध नॉलेज त्याच्यामधलं काय आहे आणि फोर्टिगेशन, फोर्टिगेशन ह्या शब्दाचा अर्थ सुद्धा सांगतोय मित्र. ज्यावेळी आपण पाणी देत असतोय, ठिबकच्या माध्यमातून पाणी देत असतोय आणि आपण काय करतोय, एक सर्वसाधारण एक चार दिवसानं चार तास, पाच तास, सहा तास जेही तुमचं शेड्यूल असतंय त्या पद्धतीने फक्त पाणी देत असतोय आणि कंटेंट देत असते वेळी, म्हणजेच रासायनिक खत देत असते वेळी मला समजा बारा एकसष्ट झिरो एक पाच किलो द्यायचा आहे तर काय करतोय, सर्वसाधारण एक तीन तास पाणी देतोय आणि चौथ्या तासामध्ये ते एक तासामध्ये हे फोर्टिगेशन कंप्लीट करतोय, घराकडे जातोय. तर हे तंत्रज्ञान बरोबर आहे का? तर हे तंत्रज्ञान शेतकरी मित्र चुकीच्या पद्धतीचं आहे. फोर्टिगेशन ह्या सिस्टमला किंवा ह्या शब्दाच्या अर्थाला जर अनुसरून आपण जर काम करायचं झालं तर प्रत्येक पाण्याच्या थेंबाबरोबर कंटेंट जाणं, fertilizer जाणं, ह्या सिस्टमला फोर्टिगेशन म्हणतात. पहिले दहा मिनिटं पाणी, शेवटची दहा मिनिटं पाणी आणि मधला जो तुम्ही स्पेस देताय किंवा मधल्या कालावधीमध्ये जेही जितका वेळ पाणी देताय तितक्या वेळेमध्ये तुमचा खताचा कंटेंट गेला पाहिजे. मला एक चार किलो खत द्यायचं आहे, पण ते चार तासामध्ये जेवढा वेळ तुम्ही पाणी देणार आहे, खत देणार आहे, त्याच्या आधी दहा मिनिटं आणि शेवटला दहा मिनिटं पाणी द्यायचं आहे. मध्यंतरीच्या पिरियडमध्ये तुम्ही फक्त खताचा कंटेंट, मग तो कसा द्यायचा, काय पद्धत आपल्याकडे असली पाहिजेत, हे आम्ही तुम्हाला सांगत असतोय. त्याच्या पुढे जाऊन ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये फवारणीचं शेड्यूल शेतकरी मोठ्या प्रमाणात फॉलोअप करताना दिसत आहेत आणि ह्याच्यामध्ये मी दुकानदारावरती अवलंबून राहणार नाही. दुकानदार जे देतोय त्याच्या पाठीमागचा उद्देश पैसे कमवणं हाच असतोय. पण शेतकरी मित्र, आपल्याकडे कोणताही प्रोडक्ट आपण ज्यावेळी घेत असतोय तो चांगल्या कंपनीचा घेतला तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीचे कंटेंट असतात, चांगल्या पद्धतीचं फॉर्म्युलेशन बनवलेलं असतंय आणि त्याचा वापर जर आपण आपल्या प्लॉटमध्ये करायचा असेल तर त्यामध्ये चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स असतील, वेगवेगळी जी वॉटर सोल्युबल ग्रेडमधली fertilizer आपण याचे नॉर्मली काय करतोय की एकोणीसशे एकोणीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, बारा एकसष्ट झिरो असेल, तेरा झिरो पंचेचाळीस, ह्या ज्या काय ठिबकच्या माध्यमातून देण्यासाठी वापरली जाणारी जी खतं आहेत तीच आपण फवारणीसाठी पण वापरतोय. पण शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये एक आधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे की fertilizer स्पेशालिटी म्हणून तयार केलेली आहेत आणि ती फक्त स्प्रेसाठी वापरली जातात. अशी काही fertilizer आहेत की वेगवेगळ्या कंपन्यांनी ही अशा पद्धतीने फक्त स्प्रेसाठी वापरता येऊ शकतात, अशा पद्धतीचं तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे.
मग हे तंत्रज्ञान नेमकं कोणतं आहे, काय आहे, हे वापरायचं कसं आणि कोणकोणती खतं आहेत की जी स्पेशालिटी fertilizer म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तर त्याचा सुद्धा अंतर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये करता येऊ शकतोय आणि त्याचं तंत्रज्ञान जे काय आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगत असतोय. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये संजीवकांचा वापर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात होतोय, वेगवेगळ्या पिकामध्ये सुद्धा होतोय. आणि हे संजीवक वापरत असतेवेळी ही जी काय प्लांट ग्रोथ प्रमोटर आहेत किंवा रूट प्रमोटर आहेत, हे ज्यावेळी आपण वापरत असतोय त्या प्लॉटमध्ये ह्या ज्या काय वापरण्याच्या टेक्निक्स महाराष्ट्रामध्ये आम्ही बघत असतोय, तर काही शेतकरी पाच ग्रॅम दहा ग्रॅम अशा पद्धतीने वापरताना दिसतात. काही शेतकऱ्यांचे असे पद्धतीचे अनुभव आहेत की लागण केलेला आहे पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या दरम्यान एका पंपासाठी एक ग्रॅम जिब्रेलिक ऍसिड सुद्धा वापरून त्यामध्ये आपला प्लॉट पूर्णतः खराब सुद्धा करून ठेवलेला आहे. म्हणजे ह्याच्या पाठीमागचं एक रसायनशास्त्र सांगतो, वापरत असतेवेळी जी मात्रा आहे त्या मात्रेसाठी आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे, माझ्या जमिनीचा नक्की पीएच किती आहे आणि माझ्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण किती आहे, ह्या सगळ्या पॅरामीटर्सवरती ह्या संजीवकांचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा हे तुम्हाला आम्ही सांगत असतोय. म्हणजे ह्या ज्या काही टेक्निकल बाबी आहेत ह्या तुम्ही समजून घेतल्या पाहिजेत. म्हणजे ह्या संजीवकांचा वापर ह्या पेशी विभाजनामध्ये, सेल डिव्हिजनमध्ये होत असतोय, पण शेतकरी मित्र आपलं उत्पादन सुद्धा त्या अनुषंगानं वाढलं पाहिजेत आणि त्यामध्ये उत्पादकता वाढत असतेवेळी माझ्याकडे संजीवकांचा वापर सुद्धा शास्त्रशुद्ध पद्धतीने झाला पाहिजे. ते कोणत्या स्टेजला कोणतं संजीवक वापरायचं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. आणि ह्या एक चार ते पाच फवारण्या आम्ही ह्या सिस्टमच्या माध्यमातून किंवा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतोय. त्या पद्धतीनं तुम्ही जर नियोजन केलं तर मी ज्या ज्या ठिकाणी कन्सल्टन्सी दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला एका फवारणीच्या पाठीमागं अडीच ते तीन टनाची रिकव्हरी ही काढून देत असतोय. तुम्ही जर पाच फवारणी जर करत असाल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बारा ते पंधरा टन उत्पादन जास्तीचे मिळू शकते. फक्त फवारणीचं माध्यम सांगतोय मी. ज्या ठिकाणी आपण fertilizer चा कंटेंट देत असतोय, म्हणजेच रासायनिक खतांचे जे व्यवस्थापन करत असतोय त्याच्यामध्ये आपण बेसल डोस असेल, बाळ बांधणी असेल, मोठी बांधणी असेल आणि मिरगी डोस असेल, ह्या माध्यमातून जो पाटपाण्याचा शेतकरी fertilizer देत असतोय ते जर आम्ही सांगतोय त्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर त्यामध्ये सुद्धा दोन ते तीन टन, दोन ते तीन टन हे तीन वेळेला तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट काढून देत असतोय. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दोन अडीच टनाची रिकव्हरी ही शंभर टक्के मिळत असते आणि त्याच अनुषंगानं तिथे सुद्धा तुमचं एक साडेसात ते आठ टन दहा टन उत्पादन वाढू शकतंय. म्हणजे एक वीस पंचवीस टनाची रिकव्हरी आपल्याला जर काढायची असेल, जास्तीची जर काढायची असेल आणि त्याच्यामध्ये मला रासायनिक खतांचं जे व्यवस्थापन आहे ते सुद्धा कमी खर्चामध्ये जास्त एफिशियन्सी त्या खताची कशी वाढवायची ह्या सगळ्या टेक्निक्स आम्ही ह्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून देत असतोय.
ह्याच्यामध्ये ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या आळवण्या घेतल्या जातात. त्याच्यामध्ये humic acid, fulvic acid, amino acid, nicotinic acid, pyruvic acid, pantothenic acid, naphthalene acetic acid अशा वेगवेगळ्या ऑर्गॅनिक ॲसिड्सची आपण आपल्या जमिनीमध्ये फवारणी करत असतोय. शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये एक टेक्नॉलॉजी अशा पद्धतीची आहे की ह्या सगळ्या कंटेंटचा एक कॉम्प्लेक्स आपण तयार केलेला आहे. कॉम्प्लेक्स म्हणजे सॉइल कल्चर नंबर वन आणि सॉइल कल्चर नंबर टू अशा पद्धतीची एक टेक्नॉलॉजी तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास एक पंचेचाळीस प्रकारचे ऑर्गॅनिक ॲसिड्स आपण वापरलेले आहेत. हे जमिनीमध्ये काय काम करतंय तर जमिनीमध्ये तुम्ही जे रासायनिक खताच्या स्वरूपामध्ये किंवा सेंद्रिय खताच्या स्वरूपामध्ये किंवा बेवड बदलण्यासाठी जेही तुम्ही त्याच्यामध्ये पाचट व्यवस्थापन असेल किंवा तुमचं हिरवळीचं पीक घेतलेलं असेल किंवा एखादं हरभऱ्यासारखं पीक घेतलेलं असेल, त्याचे जे अवशेष आपल्या जमिनीमध्ये राहिलेले असतात आणि त्याचं खनिजीकरण झाल्याच्या नंतर तो एक उपलब्ध फॉर्म जमिनीमध्ये तयार होतोय, सॉइल सोल्युशन त्याचं तयार होतंय आणि त्याचं रूपांतर ह्युमसमध्ये होत असतंय. अशा वेळेला सॉइल कल्चर नंबर वन आणि सॉइल कल्चर नंबर टू हे जर प्रोडक्ट तुम्ही जर वापरलं तर दोन आळवण्या जर घेतल्या तर तिथे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसत असतात. फुटवे चांगले काढणे, त्याचबरोबर ते जोमदार येणे आणि जाडीला चांगले असणे, हे ज्यावेळी शेतकऱ्याला अशक्य वाटत असतंय त्या गोष्टी आम्ही शक्य करून दाखवतोय. म्हणजे हे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून तुम्ही जर टेक्निकली त्याच्यामध्ये जर काम करायचं असेल तर अशा पद्धतीचं तंत्रज्ञान घेऊन तुम्ही जर त्या गोष्टीचा जर वापर केला तर हंड्रेड पर्सेंट सुरुवातीपासून तुमचं हार्वेस्टिंगपर्यंत आम्ही हे मार्गदर्शन करत असतोय. ह्याच्या पुढे जाऊन आपण बऱ्याचशा गोष्टी रासायनिक शेती परवडण्यासारखी नाही, जैविक शेती आपण करू शकत नाही, त्याच्यामध्ये जास्तीची उत्पादकता मिळत नाही. पण आम्ही ज्या गोष्टी सांगत असतोय त्यामध्ये पन्नास टक्के तुम्ही रासायनिक करा, पन्नास टक्के जैविक करा, अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आम्ही सांगतोय. आणि जमिनीमध्ये ज्या वेगवेगळ्या तुमच्या किडी होत असतात किंवा पिकावरती वेगवेगळ्या ज्या किडी होत असतात ह्या किडींचं नियंत्रण शेतकऱ्यानं अगदी सोप्या पद्धतीने कसं करावं ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला सांगत असतोय. नेमकं कोणत्या वेळेला कोणतं औषध त्याच्यावरती फवारणी केलं पाहिजे. जमिनीमध्ये हुमणीचा प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे, त्याचं सुद्धा नियंत्रण, वाळवीसारखी कीड असेल किंवा वेगवेगळ्या ज्या अनावश्यक फंगस आहेत त्याचं सुद्धा नियंत्रण तुम्ही जर चांगल्या पद्धतीने जर करायचं असेल तर त्याच्यामध्ये काही बेसिक गोष्टी आम्ही सांगत असतोय. आणि त्याच्यामध्ये मी जमिनीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शेतकऱ्याला जमिनीमध्ये मी कोणतंही कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल किंवा हे जे हुमणीच्या नियंत्रणासाठी फिप्रोनिल, फर्टेरा, लिसेंटा अशा कोणत्याही केमिकल पेस्टिसाइड्सचा वापर करायला सांगत नाही. तर ह्याचं मी जैविक पद्धतीनं नियंत्रण करायला सांगतोय. मग त्याच्यामध्ये मेटारायझम असेल, बिव्हेरिया असेल, व्हर्टिसिलियम असेल, त्याचबरोबर अँटीमोपॅथोजेनिक नेमॅटोड सारखा नेमॅटोड असतंय, त्याचा वापर जर केला तर ह्या वेगवेगळ्या किडींचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीने किंवा शंभर टक्के आपण करू शकतोय. मग ह्या वापरायच्या कशा, कोणत्या स्टेजला कधी वापरायच्या? पावसाळ्यामध्ये आपला ऊस असा पडा लागला की मग शेतकऱ्याला वाटतंय, तो वाळा लागला, सोका लागला की मग वाटतंय की ह्याला हुमणी लागलेली आहे आणि मग शेतकरी जागा होतोय आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी ह्या नको असलेल्या ज्या थेरपी आहेत ते अप्लाय करायला लागतोय. पण शेतकरी मित्र, माझी जमीन जी आहे ती वेगवेगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सनी युक्त राहिली पाहिजेत. त्याच्यामध्ये मला ह्या सगळ्या बॅक्टेरियांचं जतन करायचं आहे, संवर्धन करायचं आहे. माझ्या जमिनीमधली गांडुळांची संख्या मला मेंटेन करायची आहे. माझ्या जमिनीमधल्या ज्या आवश्यक फंगस आहेत त्याचं सुद्धा नियंत्रण मला चांगल्या पद्धतीने करायचं आहे किंवा त्या वाढवायच्या आहेत. आणि ज्या जमिनीमधल्या अनावश्यक फंगस आहेत, बुरशी आहेत, त्याचा मला समूळ नष्ट करायचे आहेत. त्या सिस्टमसाठी ज्या थेरपी तुम्हाला वापरायला सांगतोय त्या जैविक वापरायला सांगतोय. जीवाणू खतांचा सुद्धा वापर कोणत्या स्टेजला कोणत्या पद्धतीने करायचा, तो किती करायचा, कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये रेफर केल्या जातात. आणि ह्याचा एक अनुभव अशा पद्धतीचा येतोय, आयुष्यभर आपण ही ऊस पिकाची शेती करत असतोय, पण टेक्निकल बाबीचा अभाव असल्यामुळं ह्याच्यातलं तंत्रशुद्ध नॉलेज प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जात नाही. शासकीय अशा पद्धतीच्या सिस्टम सुद्धा नाहीत की आपल्या बांधावरती कोणतरी येईल आणि आपल्याला मार्गदर्शन करेल, आपलं उत्पादन वाढेल, असं महाराष्ट्रामध्ये कधीही घडलेलं नाही, ते घडणार पण नाही. पण ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आम्ही कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक ठराविक फी आकारणी त्याच्यामध्ये करतोय आणि ती फी आकारणी केल्याच्या नंतर तुम्ही रोप लागण करत असाल तर रोप लागणीसाठी जेही ज्या फॅकल्टी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत, जे देशामध्ये तंत्रज्ञान विकसित होत आहे ते तुमच्या थेट बांधापर्यंत येत आहे आणि त्याच्याशी आम्ही निगडीत असल्यामुळं आम्हाला हे जे वेगवेगळं रिसर्च केलं जात आहे, महाराष्ट्रामध्ये असेल, भारतामध्ये असेल, तुम्हाला कोईमतूर agriculture रिसर्च सेंटर जे आहे तिथं जे संशोधन केलं जातं, वेगवेगळ्या व्हरायटी तयार केल्या जातात, त्या आपल्याला टेक्नॉलॉजी आहे, तंत्रज्ञान आहे, थेट आपल्या बांधापर्यंत येत आहे. आणि ह्याच्याशी आम्ही रिलेटेड असल्यामुळं तुम्हाला जेही तंत्रज्ञान महाराष्ट्रामध्ये तयार होते, भारतामध्ये तयार होते, ते थेट तुमच्या बांधापर्यंत पोहोच करण्याचं काम ह्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही देत असतोय. त्याचा एक भाग आपण झालं पाहिजेत आणि ह्या सिस्टममधून ज्या सगळ्या ह्या फॅकल्टी आहेत त्याचा वापर योग्य पद्धतीने जर करत गेला आणि उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने आपण जर प्रयत्न करणार असाल, काही शेतकरी ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये नवीन आलेले दिसतात, काही शेतकरी रिटायर झालेले आहेत, म्हणजे पन्नास पंचावन्न साठ वर्षानंतर रिटायर झालेले आहेत. त्या शेत म्हणजे व्यक्तींना ह्या फील्डमधल्या, agriculture फील्डमधले बऱ्याचशाच टेक्निकल गोष्टी माहिती नसतात, पण हे कुणीकडनं तरी ज्ञान आत्मसात करायचं आणि त्याचा वापर करायचा. युट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं प्रबोधन केलं जात आहे, पण एक शास्त्रशुद्ध पद्धत असेल, एक टेक्निकल पद्धत असेल किंवा जे वेगवेगळ्या पद्धतीचं संशोधन होत आहे ते माझ्या जर बांधापर्यंत यायचं असेल तर अशा पद्धतीच्या टेक्नॉलॉजीचा वापर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर करायचा असेल आणि ही कन्सल्टन्सी आपल्याला जर मिळवायची असेल, शेतकरी मित्र, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला कन्सल्टन्सी तुम्ही मिळवू शकताय. ह्याच्यासाठी ठराविक जी फी घेतली जाते ती तुम्ही ऑनलाईन पेड करायची आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या तुम्ही जर कन्सल्टन्सी घेतली तर ह्याचे जे काय व्हिडिओ असतात, फोटो असतात ते तुम्ही मला पाठवायचे आहेत. वेगवेगळ्या किडी असतील, वेगवेगळं तुमचं नियोजन जे असेल तर ते आम्हाला प्रत्येक आठ दिवसाला पंधरा दिवसाला तुम्ही त्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या काय करताय त्या आम्हाला पाठवत राहायचं आहे आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला ह्या मोबाईलच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून हे आम्ही तुम्हाला सांगत असतोय. काही शेतकऱ्यांना व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा आम्ही हे मार्गदर्शन देत असतोय. काही शेतकऱ्यांना व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचे असतील तर त्यामध्ये आम्ही फक्त ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये फक्त ऊसाचीच माहिती ह्या ग्रुपच्या माध्यमातून दिली जाते. तर शेतकरी मित्र, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी, व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतात, ऐकायला मिळतात आणि तुम्हाला काय जर अडचण आली तर संध्याकाळी सात ते दहाच्या दरम्यान तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकताय. ज्यावेळी तुम्ही कन्सल्टन्सी घेताय त्यावेळेपासून तुमचं पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत तुम्ही हे मार्गदर्शन मिळवू शकताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय मी काय टेक्निकल माहिती देतोय हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाणं सुद्धा गरजेचं आहे. एखाद्या शेतकऱ्याला ह्या तंत्रज्ञानाची किंवा टेक्नॉलॉजीची गरज असेल तर त्या शेतकऱ्यानं ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हे जे काय माहिती देतोय ती शेअर पण करा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही मित्रांनो. धन्यवाद.